त्याची ती, ती स्टाईल काम करायची की त्यांच्या खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे आणि अजित पवारने याच्यातून टाळला असेल क्लिन दिली असेल तुला देवेंद्र सूट दिली असेल तू लय वाईट काम केलेलेस तू ध्यानात ठेव फरार जे होता धनंजय मुंडे तर हे नेत्याला भेटून हेच कामं करत होता तिकडे जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोळ्याचे पाय चाटेव याच्या पाय चाटेव आणि ह्या चौकशी पासून त्याला बाजूच्या देवबाप्पाने सांगितलं जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथाची आला हे पण सांगितलं जणू मला तुम्ही राजकारण करायला नको होतं अजित पवारने अजिबात करायला नको होतं फडणवीस साहेब तुम्हाला एक सांगू का तुम्ही त्याच्या पापात भागीदारी होऊ नका काय नेमके हे खुलासे आहेत काही दिवसापूर्वी तुमच्या हत्येचा कट रचल्या संदर्भात धक्कादायक प्रकार उघडकी चालला होता काय सांगणार या संदर्भात ती घटना असत की माझा घातपात धनंजय मुंडेने घडून आणला होता परंतु मी सतर काही सावधी जातवान मराठा आहे त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो मारू शकल कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे ना मी सगळ्याचे पाठपुरीणार आहे आणि असले हे चाळे करणार आला तर मोजतच नाही मी पुढं जेवणातून औषध घाल पुढं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण यांचे तर पाठपुरायला मी खंबीर आहे आणि खमक्यापणे हे मी सिद्ध पण केलं आहे आणि त्यालाही कळालं आहे हा की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहिती मिळत्यात घातपात करणारे तर आम्हीसुद्धा खूप पुढचे आहेत परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली कारण ती सत्य आहे त्याने जणू अजितदादार अजित पवाराला सांगितलं आहे की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरंगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे ते, त्याच्या चौकशीपासून मला वाचवा मला टाळा टाळा शब्द वापरला टाळा मला त्या चौकशी पासून जाण्यापासून मला माहिती हो मला साथ द्या मी याच्याबद्दल तर करणार नाही असता मरा मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत लोक म्हणते त्याची लाभार्थी टोळी याचा अर्थ शंभर टक्के हो, या हो, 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 हो तो याच्यामध्ये आहे कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झालेत या विषयाला आता तेव्हापासून ते फारच हो आहे ते आता फरारच आहे त्या दिवशीपासून हेच कुठं न करत होतं ते फडणवीस साहेबाकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन कारण ते जात माझ्या लोकाला मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो जात म्हणत नाही त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही कारण तू काही नाही करणार रोज ते बिचारे वंजार्याला मध्ये घेऊन पडतो ओबीसीला मध्ये घेऊन पडतो त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला आता माया लोकाला मारते मराठी व मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या आणि तो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो अजित पवार की तो आमचा गरीबाच्या लेकराचा हातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार हेच फडणवीस साहेबांकडे म्हणला जमू तो म्हणजे अजित पवार ताकद वापरतात हो वापरतात मग चौकशील कस काय एवढं मोठं घटना घडून आणतोय तेव्हा लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या आणि सरकार त्याला क्लीनचे देते दे। हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललायचो देवेंद्र फडणवीसला सुद्धा मग आता त्याला याच्यातून टाळा आला टाळा चौकशीतून तुम्ही असे लोक सोडणार संतोष सर... भयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष बायाचा भयाचा त्यातून तुम्ही सोडलं माधव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं ते बापू बांधळेच्या प्रकरणात येऊचे सगळ्या प्रकरणात येऊचे शेकडो हां तुम्ही सोडून द्या ना आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं त्याची ती स्टाईल आहे काम करायची ती त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे आणि म्हणाल त्यांचे ते ते झेल बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव हो। तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल क्लिन दिली असेल तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल तू लय वाईट काम केलेलं आहेस हां तू ध्यानात ठेव एवढं लय वाईट काम केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा त्याला याच्यातून शंभर टक्के टाळले चौकशीतून शंभर टक्के चिट दिली कारण हे दहा बारा दिवस फरार जे होता धनंजय मुंडे तर हे नेत्याला भेटून हेच कामं करत होता तिकडे जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोळ्याचे पाय चाटेव याचे पाय चाटेव आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं त्यांनी केलं आता आमचा सरकारवरचा विश्वास उडाला इतका नालायक सरकार आम्ही बघितलंच नाही आणखी एखाद्याच्या लेकराचा जर घातपात करायला लागलेत गरीबाचा तर सरकारचं काम असतं सरकारची जबाबदारी असती फडणवीसांची जबाबदारी असती अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं कडीलाच लावायचं हे काम सरकारची जबाबदारी म्हणून असतं गरीबाचे लेकर तेव्हा तेव मारायला निघाला आणि तुम्ही त्याला वाचविता तो टाळा म्हणला मला या चौकशीपासून म्हणून तुम्ही त्याला टाळायला लागला आता त्या वर्ष बंगल्यावरच्या देवबाप्पाने सांगितलं जो चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथाची अनलाख प्रचाराला हे पण सांगितलंय जणू मला तुम्ही फडणवीस साहेब याच्यात राजकारण करायला रा नको होतं अजित पवारांनी अजिबात करायला नको होत फडणवीस साहेब तुम्हाला भागीदारी होऊ नका हो शंका का नाही ना शंका का नाही ना हे बघा जर त्यांनी अजित पवारला फडणवीसला त्या मुंड्यांनी सांगितलं असलं तर किती वाईट गोष्ट आहे एक गरिबाच्या लेकराचा तो आमच्या सारख्या समाजाचं काम करणाऱ्याचा जर घातपात करायला निघाला जेवणात औषध घालणार किंवा ॲक्सिडेंट घडून आणणार इतकं जर वाईट कृत्य करणार असलं तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी नाही तुम्ही कसं काय होता त्याला त्याच्या पापात फडणवीस साहेब तुम्ही का सहभागी होता याच्या कुणीच राजकारण करू नये याच्या सखोल खोलापर्यंत जायला पाहिजे आरोपी लोक वकिल लो लो कोण आहेत बघा हां बरं तुम्ही काय येडच काढता आम्हाला मी काय सांगतो मी जसा जे आर काढला तसा एक ब्र शब्द सुद्धा फडणवीस साहेबांचा आहे आज दादाच्या शिंदे साहेबाच्या विरोधात बोललो नाही कारण मी कधीही खरं काम करतो मला खोट जमत नाही मग आता तुम्ही माझा त्याने घातपात केला तुम्ही याचा सोपा जायला पाहिजे होतं त्याला चौकशीला हो घ्यायला पाहिजे होतं त्याला अटक करायला पाहिजे होतं का नाही केलं का नाही केलं आम्ही मराठी शांत केलेत का नाही मराठीला माझा हात जोडून आवं तुम्ही फक्त शांत राहा इथून पुढं सुद्धा मी बघतो मी याची होतो कशी पुरवायची बर कारण मुख्यमंत्र्यांवरती नु? तुमचा विश्वास राहिला कसा राहील फडणवीस साहेबांना अजितदादाला आणि शिंदे साहेबांनी एक शब्द सुद्धा मी मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यापासून बोललोच नाही आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं काहीच कारण नव्हतं पण जबाबदार तुम्ही येत फडणवीस साहेबांनी ते अजित पवार हे जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय जर हा धनंजय मुंडे जर हे धनंजय मुंडे तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या जरंगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा मला वाचवा याच्यानंतर मी काही करणार नाही हेच फडणवीसना जाऊन सांगतोय देव तर हे किती अवघडे जर ते हो जाऊन सांगतोय तर हे किती अवघडे हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागेल म्हणायचं नसलं तरी आजी दादा आणि फडणवीस मी सोबत आहेत त्याचा असा अर्थ होतो माझा घातपाताचा कट रचू वाटतो वाटणार नाही तर काय तो जर सरळ सरळ तिकडं तुमच्या आडवी लपतोय दहा बारा दिवस तो आहे तुमच्याकडं ह्या मंत्र्याला भेट त्या भेटतेच्या भेट त्याच्या पायाचा टेव त्याच्या पायावर लोळन की ह्या घटनेपासून वाचण्यापासून कारण सांगतो मी त्याचं कारण हा जो बीडचा खांचान का कोण धरलाय तो ते, ते जो दोन जे आरोपी आहेत त्यातल्या एका आरोपीला तीन वाजता बोललेला आहे तिसरा पारा सायंकाळी तीन वाजता त्याच्यानंतर हेच रा पाठपाठ धरलेली आहेत त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला धन्या मुंड्या स्वतः बोलतोय पावणे बारा बाराला रात्री एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्या चौकशीला बोलित नाही यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची तो, तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे घेतले नाही का तुम्ही बरं मग हे आ... जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीनचेट द्यायला लागलेत हे त्याला याच्यातून सोडून द्यायला लागलेत आणि माग सुद्धा तशी मला एवढे वेळेस याच्यातून टाळा शंभर टक्के ते घातपाताच्या मॅटरमध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय आम्हाला तुमचं संरक्षण नको तुमचं संरक्षण काढून घ्या उद्या किंवा परवा सकाळी आम्ही एस पीला अर्ज देणार आहेत तुमचा हे काही पोलीस आम्हाला नको तुमचे पुरे काढून घ्याय काही गरज नाही मोकळा मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला आरोपी सोडायला कोण येते धरलेले धरलेली वकील ते सुटल्यावरती त्यांना मारायला मोकळा पटांगण पाहिजे ना पोलिस कशाला पाहिजे आणखीन त्या धरण्याची दुसरी कोय टोळी असेल तर तिला मारायला मोकळा राहून पाहिजे आम्ही क्षेत्रिय मराठी आहेत ओरिजिनल ओरिजनल ते बी किती बी अंगावर हो माझं संरक्षण करायला मी खंबीर आहे आणि माझा मराठा समज सुद्धा संरक्षण करायला माझं खंबीर आहे तुमचं पोलीस हे काही नको फडवणी साहेब ते पुरे काढून घ्या एक बी नाही पाहिजे मला मी उद्या किंवा परवा अर्ज करायला लागलो तुमचा एकही पोलीस नाही पाहिजे आम्हाला आधी बात नाही पाहिजे आम्ही आमचं बघतो काय करायचं ते पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात ह्या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी दोन हजार एकोणतीसला इतकं वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार फक्त मराठीने शांत राहा मी यांचं संरक्षण मला नको हे मी काढून टाकायला लावणार उद्या परवा मोकळं मैदान ठेवायचं बघू कोण कोण अंगावर येतं